हा, या साईडला. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो,
नमस्कार.
आज कसला शनिवार आहे?
आनंदी
आनंदी शनिवार.
शनिवार.
बघा, आनंदी शनिवार अंतर्गत आपण काय करणार आहे? चित्र काढणार आहे. काय करणार आहे?
चित्रकला. चित्रकला.
चित्र.
कला.
चित्र काढायचंय आपल्याला. बघा, आता मी जसं काढेल तसं सई सुद्धा काढणार आहे.
हॅलो.
हा, रेष ओढ बाळा. हा, आता बघा, इथून धरून तीन काढायचे असे. हम्म, गुड. आता काय करायचं ह्या तीनला? हे बघा, इथं गोल काढ, थोडी वर कर, इथं गोल काढ. हा, छान. अशी रेष ओढ. हम्म, इथं असं गोल काढ. इथं नाही, थोडं खाली घे रेष, खाली घे. हम्म, गोल काढायचं, डबल गोल. हम्म, हे असं थोडं. ही रेष अशी ओढ, ही रेष इथं अशी ओढ. हा, ही या गोलून हे असं कर. हा हा, हे असं कर. रंगव, हे रंगव. झालं. हम्म, इथं अशी गोल काढ, थोडं तिकडं सरका. हा, इथं काढ. हा हा, त्याच्यात दोन, पुन्हा दोन डोळे काढ. हा, आणि त्याच्यात टिपका दे. काय काढलं रे आपण? पांडा काढला, पांडा.
पांडा.
काय काढला?
पांडा.
पांडा काढला. हा, ही रेष अशी चिटकव.
टिपकावली. हे बघ, या रेषेला हे अशी कर, अशी कर.
इथून माझा गोल जातो ना.
हा जा इथून झालं. हम्म. झालं. हम्म. इथं हे असं करायचं, घासायचं. हे हा हा हात पांडाचा झालं. हा पण गोल रंगवायचा दुसरा, ते तिकडचा हात आहे, हे पलीकडचा हात आहे. ह्या वेळूला अशी मध्ये मध्ये रेष वाढायच्या. हा, इथे रेषा ओढ मध्ये मध्ये. ही काय झाड झालं आहे की नाही? आता आता इथं काय करायचं, या झाडाला इथं असं धरून, हे बघ, असं धरून असं कर आणि ह्याला इथं पानं काढायची अशी.
मला त्याला छान,
हा, असू दे ना, आलं ना बरोबर.
पण मला छान नाही.
हा, यायला बरोबर. काढ पानं काढायची कशी बी. हा हा, काढ पटापट, चार पाच काढायचे. हम्म, हे असं असं काढ पटापट. हम्म, हा, आता इथं बघ, हे वर आहे ना, याला बी असे पानं काढ, असं असं, हे असं, हे असं काढ. पानं काढायचे फक्त. काय काढलं रे आपण?
पांडा. पांडा.
पांडा काढला. छान आलं की नाही? आणि इथं तुम्ही काय करायचं, ह्याला काळा रंग द्या, ह्याला रंग द्या. हा इकडचा हात पांडाचा, हा इकडचा हात, हा गोल, हा गोल. आलं लक्षात सर्वांच्या? समजलं सर्वांना?
हो.
हा, हिचं पण छान आलं की नाही?
हो.
मस्त आलं की नाही?
हो.
छान. काय वाजवा. Thank you. Okay okay.